नमस्कार श्रोते हो, सुमंगल क्रिएशन्समध्ये आपले हार्दिक स्वागत. श्री रामरक्षा स्तोत्र मराठी अर्थासहित. Budhkaushik rushi यांनी रामरक्षा स्तोत्र लिहिले. रामरक्षा पठण जातकाच्या जीवनातील विविध पैलूमध्ये यश आणि समृद्धी आणते. श्री रामरक्षा स्तोत्राचे 11 वेळा पठण केल्यास त्याचा प्रभाव दिवसभर राहतो असेही सांगितले जाते. रामरक्षाचे सतत 45 दिवस पाठ केल्यास त्याचा प्रभाव दुप्पट होतो. नवरात्रीच्या काळात रामरक्षेचा जप अवश्य करावा. तथापि एखाद्याने आपला आत्मा आणि शरीर शुद्ध केले पाहिजे आणि त्याचे पठण सुरू करण्यापूर्वी भगवान श्रीरामाची स्तुती केली पाहिजे. श्री गणेशाय नमः. विनियोगः. अस्य श्री रामरक्षा स्तोत्र मंत्रस्य Budhkaushik rushi श्री सीतारामचंद्रो देवता अनुष्टुप् छन्दः सीता शक्ती श्रीमान हनुमान कीलकम श्रीरामचंद्र प्रीत्यर्थे रामरक्षा स्तोत्र जपे विनियोगः. अर्थ, या रामरक्षा स्तोत्रात बुधकौशिक हे मंत्राचे ऋषी आहेत, सीता आणि रामचंद्र देवता आहेत, अनुष्टुप श्लोक आहे, सीता शक्ती आहे, श्री हनुमान जी कीलक आहेत आणि श्री रामचंद्रजींच्या प्रसन्नतेसाठी जप केले जाते. अत ध्यानम ध्यायेदाजानुबाहुं धृतशरधनुष्यं बद्धपद्मासनस्थं पीतं वासो वसानं नवकमलदलस्पर्धिनेत्रं प्रसन्नं वामांकारूढ सीता मुखकमलमिललोचनं नीरदामं नानालंकारदीप्तं ददतमुरुजटा मंडलम रामचंद्रम. अर्थ, ज्यांनी धनुष्यबाण धारण केले आहेत, बद्ध पद्मासन विराजित आहेत, पितांबर धारण केलेले आहेत, ज्यांचे प्रसन्न नयन नवीन कमळाशी स्पर्धा करतात आणि डाव्या बाजूला बसलेल्या श्री सीताजींच्या कमळाचे मुख आहेत, ते अजानुबाहू मेघश्याम नाना श्री रामचंद्राचे ध्यान करतात. विविध अलंकारांनी सजलेले आणि विशाल जटाजूटधारी श्री रामचंद्रजींचे ध्यान करा. चरितम रघुनाथस्य शतकोटी प्रविस्तरम एकेकमक्षरम पुंसा महापातक नाशनम. अर्थ, श्री रघुनाथजींचे चरित्र 100 कोटी विस्ताराचे आहे आणि त्यातील प्रत्येक अक्षर मानवाच्या महापापांचा नाश करणारे आहे.
ध्यात्वा नीलोत्पलश्यामं रामं राजीवलोचनं जानकी लक्ष्मणोपेतं जटामुकुटमण्डितं सासीतूण धनुर्बाणपाणिं नक्तचरान्तकं स्वलीलया जगत्रातुमाविर्भूतं मजं विभु. रामरक्षां पठे प्राज्ञा पापघ्नी सर्वकामदां शिरो मे राघव पातु भालं दशरथात्मजा. जो निळ्या कमळासारखा श्यामवर्ण आहे, कमळाचे नेत्र असलेला, केसांचा मुकुट धारण केलेला, हातात खडग, तुणीर, धनुष्य आणि बाण धारण केलेले, राक्षसांचा नाश करणारा आणि स्वतःच्या रक्षणासाठी स्वतःच्या लीलेतून अवतरलेले, जानकी आणि लक्ष्मणासह प्रभू रामाचे स्मरण करणाऱ्या या जगाने, जन्म नसलेल्या आणि सर्वव्यापी ज्ञानी माणसाने या सर्व शक्तिमान आणि पापाचा नाश करणाऱ्या रामरक्षा स्तोत्राचे पठण केले पाहिजे. राघव माझ्या मस्तकाचे आणि दशरथात्मज ललाटाचे रक्षण करो. कौसल्येयो दृशो पातु विश्वामित्र प्रियश्रुती घ्राणं पातु मखत्राता मुखं सौमित्रवत्सलः. अर्थ, कौसल्यानंदन डोळ्यांचे रक्षण करतो, विश्वामित्र प्रिय कानांचे रक्षण करतो, यज्ञरक्षक गंधाच्या इंद्रियेचे रक्षण करतो आणि सौमित्री वत्सल मुखाचे रक्षण करतो. जिव्हा विद्यानिधी पातु कंठम भरतवंदिता स्कंधो दिव्यायुध पातु भुजो भग्नेश कार्मुकः. अर्थ, माझ्या जिभेचा विद्यानिधी, माझ्या कंठाचा भरतवंदित, माझ्या खांद्याचा दिव्ययुद्ध आणि भग्नेश कर्मुक महादेवजींचे धनुष्य तोडणारा माझ्या बाहूंचे रक्षण करो. करौ सीतापती पातु हृदयं जामदग्नजित मध्यम पातु खरध्वंसी नाभी जांबवदाश्रया. अर्थ, हातांचा सीतापती, हृदयाचा जमदग्नजीत, परशुरामाचा विजेता, मध्यभागाचा खरध्वंशी, खर नावाच्या राक्षसांचा नाश करणारा आणि जांबवदाश्रय, जांबवनाचा आश्रय, नाभीचे रक्षण करतो. सुग्रीवेश कटी पातु सस्तिनी हनुमत प्रभू उरु रघुत्तम पातु रक्षकुल विनाशकृत. अर्थ, सुग्रीवेश सुग्रीवांचा स्वामी कमरेचे रक्षण करो, शक्तीचे हनुमंत प्रभू आणि राक्षसांचे नाश करणारे रघुश्रेष्ठ मांड्यांचे रक्षण करो. जानुनी सेतुकृत पातु जंघे दशमुखांतकः पादौ बिभीषण श्रीद पातु रामो खिलं वपु. अर्थ, गुडघ्यांचे सेतुकृत, मांड्यांचे दशमुखांतक, पायांचे विभीषण श्री आणि संपूर्ण शरीर श्रीरामाचे रक्षण करो. एताम राम बलोपेताम रक्षाय सुकृती पठेत सचिरायु सुखी पुत्री विजयी विनयी भवेत. अर्थ, जो पुण्यवान पुरुष रामबलाने भरलेला हा रक्षा पाठ करतो तो दीर्घायुषी, सुखी, पुत्र, विजयी आणि नम्रतेने पूर्ण होतो. पाताल भूतल व्योम चारिणम छद्म चारिणः न दृष्टुमपि शक्तास्ते रक्षितम रामनामाभि. अर्थ, जे प्राणी पाताळात, पृथ्वीत किंवा आकाशात भटकत असतात आणि छद्मवेश वेशात फिरत असतात त्यांना रामनामाने रक्षण झालेला पुरुषही दिसत नाही. रामेति रामभद्रेति रामचंद्रेति वा स्मरन नरो न लिप्यते पापैर भुक्तिमुक्तिंच विंदती. अर्थ, राम, रामभद्र, रामचंद्र या नावाचे स्मरण केल्याने मनुष्य पापात गुंतत नाही आणि भोग व मोक्ष प्राप्त करतो. जगज्जैत्रेकमंत्रेण रामनाम्नाभिराक्षितं यस्कंठे धारयेतस्य करस्था सर्वसिद्धया. अर्थ, जो जग जिंकण्याचा एकमेव या स्तोत्राचा कंठात धारण करतो सर्व सिद्धी त्याच्या हाती असतात. वज्रपंजर नामेदम यो रामकवचम स्मरेत अव्याहताज्ञ सर्वत्र लभते जयमंगलम. अर्थ, वज्रपंजर नावाच्या या रामकवचाचे स्मरण जो मनुष्य करतो त्याच्या आज्ञेचे कुठेही उल्लंघन नाही आणि त्याला सर्वत्र विजय व शुभ प्राप्त होते.